स्वरा Vinod Tandale. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा आनंदवाडी, केंद्र बलेगाव. माझ्या कथेचे नाव आहे गड आला पण सिंह गेला. संध्याकाळची वेळ होती. मायसाहेब आपल्या वाड्याच्या सज्जातून बाहेर बघत उभ्या होत्या. सोनेरी किरणांच्या प्रकाशात एक आवाढव्य किल्ला दिसत होता. प्रचंड अवघड आणि अभेद्य किल्ला. त्या किल्ल्याचं नाव होते कोंढाणा. हा किल्ला आपल्या स्वराज्यात का नाही या विचारात त्या मग्न होत्या. एवढ्यात शिवबा तेथे आले आणि म्हणाले, आई साहेब, काय आहे आपल्या मनात? त्या म्हणाल्या, त्या किल्ल्यावरचा निशाणा आम्हाला बोचतोय. शिवराय म्हणाले, ते तर आम्हालाही दुखतंय. आईची इच्छा पूर्ण करायलाच हवी. शिवरायांनी कोंढाणा घेण्याचा बेत केला. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला? कोण जिंकेल हा गड? त्यांच्या नजरेसमोर आला तो तानाजी मालुसरे. त्यांचा खेलगडी तानाजी कोकणातील उमरठे या गावाचा राहणारा. तानाजी अंगपिंडाने भरदार होता, छाती बुलंद होती. खरं त्यावेळेस तानाजी आपल्या मुलाच्या रायबाच्या लग्नाच्या आमंत्रणासाठी शेलार मामा यांना घेऊन आला होता. शिवराय म्हणाले, आम्ही रायबाच्या लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. हे ऐकून ताटकळत तानाजी उठला आणि म्हणाला, आम्ही जिवंत असताना या कामासाठी आपण जाणार, मग आम्ही कशासाठी? ते काही नाही, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजीने स्वराज्यासाठी आपल्या मुलाचं लग्नही बाजूला ठेवलं. महाराजांचं स्वराज्याचं काम आधी करायचं हा त्याचा बाणा. शिवरायांचा आशीर्वाद घेऊन तानाजी व सूर्याजी कोंढाण्याच्या कामगिरीवर निघाले. मध्यरात्रीची वेळ होती. आभाळात चांदण्या लुकलुकत होत्या. गडाजवळ कुडूप अंधार पडला होता. न करता दबकत दबकत तानाजी व त्याचे मावळे खालच्या दरीत जमा झाले. गडाच्या खाली घनदाट झाडी होती. गडावर कडक पहारा होता, पण जिथे तानाजी उभा होता तेथे खोल दरी होती, म्हणून तेथे कोणी येऊ शकणार नाही, म्हणून तेथे पहारा नव्हता. तानाजीने हीच बाजू निवडली आणि सूर्याजीला म्हणाला, तू पाचशे मावळे घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी तीनशे मावळे घेऊन कडा चढून वेळ देतो. कडा चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो, मग या घुसा एकदम धुव्वा उडू शत्रूचा, चला. असे म्हणून तानाजी व सूर्याजी आपापल्या वाटेला निघाले. तानाजीने आपल्यासोबत एक घोरपड आणली होती. तिचं नाव यशवंती. हा प्राणी आपले नखे भिंतीत खुपसून उभ्या भिंतीला चिटकून बसतो. तानाजीने त्याला दोर बांधली आणि दिली कड्यावर फेकून, पण घोरपड दोन वेळा खाली पडली. तानाजीला आला राग. तो यशवंतीला म्हणाला, यशवंते, आता जर पुन्हा खाली पडलीस तर खांडोळी करून टाकेल. आणि काय गंमत, घोरपड बसली की कड्याला चिकून चिटकून आणि भराभर तानाजी आणि त्याचे मावळे कडा चढून वर आले. गडाच्या पहारेकऱ्यांना मावळ्यांची चाहूल लागली. मुघल सैनिक आपापल्या तलवार घेऊन मावळ्यांवर धावले. घनघोर लढाई सुरू झाली. तलवारीला तलवारी भिडू लागल्या. सपासप वार होले.
ढाली खणारू लागल्या. मशालींचा नाच सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढत होता. एवढ्यात कोंढाण्याचे किल्लेदार उदयभान मैदानात उतरले. तानाजी आणि उदयभान इतके जोरात लढत होते की दोन ढग एकमेकांवर आपटत होते. उदयभानचा एक घाव तानाजीच्या ढालीवर पडला. तो घाव इतका जबरदस्त होता की तानाजीची ढालच तुटून गेली. पण तानाजी डगमगला नाही. त्याने आपल्या हाताला शेला गुंडाळला आणि लागला की लढायला. पण घात झाला दोघांच्या. दोघांच्या घावाने दोघे जखमी झाले आणि खाली पडले. तानाजीला पाहून मावळ्यांचा धीर खचला. ते पळायला लागले. हे सूर्याजीने पाहिले. ज्या दोराने मावळे कडा चढून वर आले होते तो दोरच कापला आणि मावळ्यांना म्हणाला, तुमचा बाप इथे मरून पडला आहे आणि तुम्ही वाघोबासारखा काय पळता? मागे फिरा. मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. सूर्याजीच्या या शब्दांनी त्यांचे शरीराची संचरली. हर हर महादेव अशी गर्जना करत मावळे जोरजोराने लढू लागले आणि विजय झाले. गड ताब्यात आला, पण सिंहासारखा तानाजी गेला. ही बातमी शिवरायांना समजली. ते म्हणाले, गड आला पण माझा सिंह मात्र गेला. ही घटना चारशे वर्षापूर्वी सोळाशे सत्तर मध्ये घडली. धन्य धन्य ते तानाजी आणि धन्य धन्य ते शिवराय. जय भवानी, हर हर. धन्यवाद.